कल्याण पूर्वेतील खडेगोलवली परिसरातील नागरिक मागील 15 दिवसांपासून अपुरा पाणीपुरवठा होत असल्याने हैराण झाले आहेत. याबाबतीत माजी उपमहापौर विक्रम तरे यांच्या नेतृत्वात खडेगोलवलीतील नागरिकांनी अधिकाऱ्यांना पाणी समस्येबाबत जाब विचारत आंदोलनाचा इशारा दिला. खडेगोलवली येथील मनपा प्रभाग क्रमांक 95मध्ये मागील अनेक दिवसांपासून कमी दाबाने व पुरेसा पाणीपुरवठा होत नसल्याने टंचाईची समस्या निर्माण होत आहे. त्याचबरोबर नाल्याचे दूषित पाणी पुरवठा होत आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी प्रभागाचे माजी नगरसेवक व महापालिकेचे माजी उपमहापौर विक्रम तरे यांच्याशी संपर्क साधला व महापालिकेचा निषेध करण्यासाठी पाणी टाकीजवळ एकत्र येऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला. दरम्यान जे घाण पाणी नागरिकांना पुरवले जात आहे तेच पाणी तुम्ही पिणार का, असा प्रश्न विक्रम तरे यांनी अधिकाऱ्यांना विचारला. तसेच जर लवकरात लवकर महापालिकेने पाणी प्रश्न सोडवला नाही तर ड प्रभाग कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देखील तरे यांनी दिला.
मी प्रभाग क्रमांक 95चा नगरसेवक विक्रम तरे. माझ्या विभागात 15 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाणी समस्या निर्माण झालेली आहे. मी अधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असतं की नदीवरून प्रेशर मिळत नाही आहे. तर मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर त्यांचं म्हणणं पडतं की डी वार्डातून डिस्ट्रीब्युशन नीट होत नाही आहे. म्हणजे अधिकारी फक्त एक दुसऱ्यावर टोलवाटोलवी करतायत, कुठलाही पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. त्यासाठी आज आमच्या ह्या सगळ्या महिला पाण्या टाकीवर आंदोलन करण्यासाठी उपस्थित राहिल्या होत्या. इथे ड प्रभागचे अधिकारी मयूर शिंदे आणि आले होते, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांचं म्हणणं होतं की नदीवरून पाणी मिळत नाही आहे. आम्हाला काही त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे की पाणी नक्की कुठून येत नाही आहे, नदीवरून की ड वार्डातून. आमचा एकच प्रश्न आहे की आम्ही तुम्हाला पाणी बिल भरतो आहोत तर आम्हाला पाणी मिळालेलं पाहिजे. आज आमच्या विभागात बऱ्याच ठिकाणी असं गटराचं पाणी येतं आहे. याच्याही तक्रारी आम्ही बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, परंतु हाही प्रश्न सुटलेला नाही. तर मी अधिकाऱ्यांना विचारू इच्छितो की बाबा असं गटराचं पाणी कोणी पिऊ शकतात का, तुम्हीसुद्धा तरी पिऊ शकतात का हे गटराचं पाणी? हे आमच्या नागरिकांना तुम्ही पाणी पाजत आहे. तर मी अधिकाऱ्यांना एक इशारा देऊ इच्छितो की त्यांनी लवकरच आमच्या विभागाचा पाणी प्रश्न सोडवला नाही, हा घाण पाण्याचा आणि पाण्याच्या प्रेशरचा, तर आम्ही ड प्रभागात ठिय्या आंदोलन करणार आहोत. तर आम्ही अधिकाऱ्यांना विनंतीही करतो की त्यांनी आमचा पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवावा.